अथांग समुद्र हौशी पर्यटकांची गर्दी आणि भव्य दिव्य अशी दगडी कमान म्हणजेच मुंबईचं गेटवे ऑफ इंडिया समुद्र मार्गाने येणाऱ्या पर्यटकांना पहिलं दर्शन घडतं ते गेटवे ऑफ इंडियाचं मुंबई मधलं ऐतिहासिक ठिकाण असलेल्या या गेटवे ऑफ इंडियाने यंदा नव्याण्णव वर्षे ओलांडून शंभराव्या वर्षात पदार्पण केलंय मुंबईकरांसाठी ही बाब आनंदाची आहे इंग्लंडचा राजा पाचवा जॉर्ज आणि त्याची राणी एकोणीसशे अकरा मध्ये पहिल्यांदा भारतात आले होते त्याच भेटीची आठवण म्हणून दक्षिण मुंबईतल्या कुलाबामध्ये गेटवे ऑफ इंडिया ही दगडी कमान बांधण्यात आली आहे जॉर्ज यांनी या कमानीचा आराखडा तयार तर या कमानीचं मुख्य बांधकाम सोळाव्या वर्षातील गुजराती वास्तुकलेतलं आहे या बांधकामासाठी फिकट रंगाचे बेसॉल्ट हे विशेष दगड वापरण्यात आले एकतीस मार्च एकोणीशे तेरा मध्ये गेटवे ऑफ इंडियाची पायाभरणी करण्यात आली त्यानंतर एकोणीसशे चोवीस मध्ये ही वास्तू बांधून तयार झाली मागील नव्याण्णव वर्षांपासून बदलतं जग पाहात ही वास्तू मुंबईचा वैभवशाली इतिहास कथन करते मुंबईमध्ये घडणाऱ्या प्रत्येक लहान मोठ्या घटना घडामोडींची साक्ष देत गेटवे ऑफ इंडिया दिमाखात उभी आहे यातच सर्वात महत्वाची बाब म्हणजे गेटवे ऑफ इंडियाची कमान जिथे बांधली आहे त्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वारूढ पुतळा आहे आणि दररोज सायंकाळी सूर्यास्तावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना नौबत वाजवून मानवंदना देण्यात येते मागील तीस वर्षांपासून मेहबूब हुसेन हे काम विना व्यत्यय करतायत मेहबूब हुसेन यांनी त्यांच्या तीस वर्षांच्या कार्यकाळातील त्यांचे अनुभव आणि सव्वीस अकरा सारखा मुंबईला हादरवून टाकणारा हल्ला झाला त्याबद्दल लोकपतशी संवाद साधलाय आज मी इथं छत्रपती शिवाजी महाराजांना नोबत झडतो आज तीस वर्ष झाले छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली जाते हा सव्वीस अकरा झाला बोले हे ताजमहलच्या पाठीमागे एक चॉकलेटी गली म्हणून आहेत चॉकलेटी म्हणून गली त्या गलीत बोले हल्ला झाला आणि हल्ला झाल्यानंतर बोले आम्हाला वाटलं की बोले काहीतरी बोले दंगल झाली बोले इथं काहीतरी राईट झाली दंगल झाली बोले असं नाही माहिती होतं की हे आतंकवादीचा हल्ला आहे मग नंतर आम्हाला बोले घरी गेलेत आपण घरी गेल्यानंतर बोले माहिती पडली की बोले हे आतंकवादीचा हल्ला आहे आणि टी व्हीवर पाहिलेत बोले आपण भरपूर हल्ला झाला बोले गेट आणि ताजमहल हॉटेल आहे ट्रायडेन आहेत हा सुधारणा पाहिजे इथे भरपूर काय इथे लोकांना एकाची लोकांना बोले बघा बोले व्यायाम करतात यो योग योग यो, करतात बोले गार्डन असलं तर योग करणार लोका बसून सकाळच्या टायमातला बोले आज बोले योग कोण करत नाही बोले गार्डन मध्ये आज गार्डन नाही तर बोले योग कोण करणार हा लक्षात राहिलेली आठवण एक अशी आहेत म्हणजे एक जून लास्तूमध्ये हे गेट अंड्या वास्तू कला याच्यामध्ये बोले शस्त्रचं प्रदर्शन होता शस्त्र प्रदर्शन मध्ये ते सूर्यास्ताच्या वेळी छत्रपती आपला आ, आ, मी जे नोबत वाजवतो छत्रपती शिवाजी मानवंदना तेव्हा एकनाथ शिंदे साहेब आपले सीएम आहेत महाराष्ट्र सीएम साहेब एकनाथ शिंदे साहेब इथे आले आणि त्यांच्याशी भेट झाली माझी मुंबईची शान असलेल्या गेटवे ऑफ इंडियामुळे आजूबाजूच्या परिसराला सुद्धा एक वेगळंच सौंदर्य प्राप्त होतं मुंबईतल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंपैकी असलेलं एक म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया शंभर वर्षात पदार्पण केल्यानंतरही त्याची वाटचाल अविरत राहो गेटवे ऑफ इंडियानं आजपर्यंत मुंबईकरांना आणि पर्यटकांना अनेक सुंदर आठवणी दिल्या यात शंकाच नाही लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट